Hi everyone, welcome back to another new vlog. सर्वांचे स्वागत असणार आहे आपल्या अशाच काहीतरी नवीन व्हिडिओमध्ये. तर पब्लिक चलो, आज चतुर्थी आहे, तर सर्वांना चतुर्थीच्या मंगलमय शुभेच्छा. आणि आता मी निघालो आहे आपल्या शॉपवर जायला आणि रस्त्यामध्ये भेटला आमचा बाबू, पण तो खूप नखरे करतो. पण हाय पब्लिक कर, पब्लिकला हाय कर, हाय कर तरच सोडीन. देख देख, हाय कर, नाही तर सोडून नाही. काटताय साला तू, काटताय. हाय बोल, hi public.
Hi Bhakti.
<laughs> Good morning.
Good morning.
हां, तू शाळेत नाही गेलात, स्कूलला नाही गेलात?
नाही.
का रे?
कारण की तुटती आहे.
सुट्टी आहे का आज?
नाही, माया तुटती आहे.
तुला कशी का सुट्टी आज? थांब बघ, त्या पब्लिकशी बोल, नाही तर बघ ते मारतील तुला, तुला खाऊ देणार नाही मध्ये. बोल बोल बोल, हाय पब्लिक. चला गेला पब्लिक तो. सो आता मी निघालो चालत चालत जायला, कारण की गाडी पप्पांना पाहिजे, तर मी चालत चाललो आहे फुकट फुकट. आता जायचे पहिले मंदिरामध्ये, आपल्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाणार पहिले. आणि अशीच दोन तीन कामं आहेत ती करतो आज, मग रिलॅक्स आहे आज. तर पब्लिक आपल्या तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि जर ब्लॉग आपले कोणाला आवडत असतील तर एक लाईक करा, एक शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो बघा आमची वहिनी, वहिनी हाय कर, कोण आहे वहिनी? आणि एक शकोली आमची <coughs> वहिनी. काय करते तू, काय पिते?
चहा पिते.
चहा पिते काय?
उपवास आहे ना आज.
आज उपवास आहे का? हे कोण आहे?
शारू.
हे कोणाची पोरगी?
दीदीची मुलगी. तुम्ही बोला, तुमची नात आहे.
नाही, मी नाही बघितले. हां, सो गाईज बघू शकता माझी नात, दीदीची मुलगी आमच्या.
हा, तुमची नात. हा.
मी बघायला आलोच नाही तिला. दीदी इथे असते का?
माझा इथं आहे ना ती.
हां बघू शकता तुम्ही.
हे काय?
हां, ही कशी एकटी राहते मध्ये?
एकटी राहते.
चलो बाय बाय.
Bye bye.
तर मंडळी बघू शकता रस्ता कसा आपला. कुंडलज स्टॉपपासून माझं घर 300 मीटर अंतरावर आहे. तर असा रस्ता आहे ना, छोटासा रस्ता आहे, पण हा पावसाळ्यामध्ये खूपच खराब होतो, एकदम बिकट अवस्था असते पावसाळ्यामध्ये, चालता पण येत नाही, गाडी पण चालू शकत नाही. आणि तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल आपल्या. तर होणार आहे रोड आपला, आता बघूया. <clears throat> तर निघालो आता शाळा चालत. डी जीवनसत्व घेत चाललो आता मी, व्हिटॅमिन डी. सूर्यप्रकाश आहेच मागे, व्हिटॅमिन डी. तर चलो नंतर भेटतो तुम्हाला आता मी. चलो बाय बाय गाईस. तर आता आलो मंदिरामध्ये आपल्या, तर आपला गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये आता दर्शन घेतो आता. तर आपल्या गावातले मंडळी भेटलेत आपल्याला. हाय कर, हाय पब्लिक. तर बघा आपल्या ब्लॉगमधले आपले आप्पा, हे पण आप्पाच आहेत. तर आता मंदिरातून नंतर तुम्हाला भेटतो मी.
की जय. चलो, एकविराईची पालखी चालले. चलो. सो गाईज, बघू शकते एकविराईची पालखी. एकविरा माते की जय. चला. तुम्ही बघू शकता. चला. काय मंडळी, तर आता मी चाललो आहे, निघालो आता मी शॉपमधून निघालो आता मी कर्जतला जायला आणि शनिवारच्या मार्केटला जायचे, भाजी घ्यायची थोडीशी आणि छोटीशी खरेदी आपली ती करून जायची आपल्याला. तर चला, आता ही गाडी घेऊन चाललो आता मी. हे बघा, ते असं तर ऊन तर खूपच आहे, जावं लागलं आता ही गाडी घेऊन.
तुला लिहून पाठवतो काय काय ते.
चल, मला लिहून पाठव काय काय भाजी असेल ते. चलो पब्लिक, निघूया आपण आता.
जिथं तिथं रूप तुझ दिसू लागलं, जिथं तिथं रूप तुझ दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, याड लागलं, याड लागलं, याड लागलं, याड लागलं, याड लागलं.
मस्त दोन चम्मच गोले बनवा आपल्याला पद्धतशीर. तर गाईस आता आम्ही चम्मच गोले खातो. आम्ही चम्मच गोले आपण काय म्हणतात त्याला, नुसतं चम्मच नाही ना,
नाही, चम्मच गोले.
चम्मच गोलेच काय. हा
हा.
यांना पण दे ना, यांना एक एक दे. फेवरेट आयटम आहे आपला चम्मच गोले. हे जे बघत कसा अवतार झालाय बघ, चालेल बघू शकता कसं बनवतो तो मस्त. चलो बन गए सब.
या सब्जा
सब्जा डालो, सब्जा पण टाक आणि काय टाक दुसरा, जलजिरा पण टाक, सब्जा पण टाक, एकदम प्रॉपर बनव.
गेली.
हे आपला जुना माणूस आहे का भाई? हा फुल कामाचा माणूस आहे आपला जुना तो. मस्त सब्जा पण टाकलाय, घेतला टाकलाय. जेली पण टाक आता, जेली पण टाकून दे. हुशार आहे माणूस.
सचिन, होता चालू तर बंद झाला.
हा हा
मला परत चालू करायचे आहे.
भेटेल ना, मी करून दिल तुला.
कोण करतोय? दे ना बाई करून.
मग
शेखरला दिलता करायला.
हा
तो बनवटाने बोलतो त्याला हे करायला लागेल, 500 रुपये लागेल.
हा
मी दिला त्याला. समीरकडे कामाला होता ना पहिले.
हा
काय हा तर अरे 2-2.5 महिने झाले, चालूच नाही झाला.
चर्स. हा ना, चल भाई बस ना आता. किती खातो रे?
मला फोन तुझ्याकडे मी कधी संध्याकाळी फोन.
हा. तर हाय गाईस, तर अशाच प्रकारे आपला चम्मच गोला मस्त अशाच प्रकारे आपला चम्मच गोला खाऊन झालेला आहे. आणि आता आपण जाणार आहोत आपल्या शनिवारच्या मार्केटमध्ये भाजी घ्यायला. इथं समोरच सॅटर्डेचा बाजार भरतो, ती आपण भाजी घ्यायला जाऊ आता आपण. चलो थोडी थोडी खरेदी करू आपण आणि तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. कसे काय खरेदी करतो काय करतो तुम्ही बघत राहा फक्त बस. चलो तोपर्यंत बाय बाय. घरून थोडी थोडी भाजी सांगितली आपल्याला, तर आता आपण भाजी खरेदी करणार आहोत. बघा मस्त मार्केट भरलेलं आहे, मस्त फ्रेश भाजी असते. शिमला कशी म्हणता? 20ला किलो पाव काय? बघा कसे मके घेऊन बसले. किती रुपयाला मका हो? 50ला हे 3 आहेत काय? 50 रुपयाला. आणि हे 50ला हे 5 छोटेवाले 50ला 5 आहेत, हे 50ला 3 आहेत. बघूया, बाईने घेतले भरपूर भाजी खरेदी केले, सर्व भाजी घेतलेली त्यांनी. कोबी घेतलेली आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, मटर घेतलेली आहे. ए पोपटी करायला शेंगा घेतोय का?
पोपटी करायची का उद्या आपण? शेंगा घे मस्त. हे बघ, हे पावटा आहे आणि हे कुठले आहे? तुरीचे शेंगा आहेत. हे बघा, तुरीचे शेंगा आहेत आणि पावटा आहे मस्त. कसं आहे भाव काय यांचा म्हणतो?
50.
हा, 50ला किलो?
50. 50 ला किलो.
50ला 1 किलो का? 100ला किलो ना? मग चांगले आहेत ना, मग स्वस्त आहेत मग. खरेदी आता विजय भगतने तर भरपूर घेतले. दाखव तू किती घेतले. हे बघा कसला मस्त बॉक्स का त्याने घेतले भरून मस्त. बाबा आता कांदे बघ, 100ला कसे आहेत हे कांदे?
100ला 4. 4 किलो.
100ला 4 किलो कांदे. आणि बटाटे कशी आहेत?
बटाटे 100ला 4.
100ला 4, 4 किलो. नवीन बटाटा आहे ना पण तो?
नवीन पण गोड नाही.
गोड नाही ना बाबा?
नाही ना, गोड लागणार नाही.
गोडच लाग, गोड पाहिजे आपल्याला.
गोड खाल्ला का तो गोड खात्यात का जेवणात टेस्ट करतो बघा.
बरोबर.
मस्त आहे, तुला का टेन्शन
सब कांदे घेतो, बटाटे घेतो. आता ही 100ला 4 किलो बटाटे घेतो आपण. 100ला 4 ना बाबा? 100ला 4 किलो बटाटे.
किलो बटाटे कांदा पण तुला निवडून दिला
नको ना, नको आता.
बारीक आहे.
बघू आता कसं आहे.
1 किलो देतो ऑर्डर.
नका बाबा. बटाटे किती घेतली?
4 4 किलो.
ही किती आली?
तीनच दिल्या बा, कमी कमी नको ना. 4 किलो बटाटे.
एवढी मोठी बाबा, ती पिकून देतील घरचे बाबा.
अरे नाही फेकाची.
अहो तुम्हाला नाही माहिती आमची घरची.
काय बोलशील आता.
बस जाऊ का एवढी भाजी विकायला बरं? या रे भाजी,
ए पैसे घे.
नवीन आहे, नवीन नाही, नवी आहे, जुनी नाही.
चल चल चल.
या रे भाजी,
<laughs> चल पुढे, दिसत नाही.
या रे भाजी. बोला शेठ, कांदे घेतले कांदे. दादा काय म्हणतो?
नको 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 नको
भाजी हा नको भाऊ भेटला बघ, काय झाला आमचा. हा आज काय
नको नको. ते काय कोणी पण उचलून घेऊन जात. नशीब त्या बाया इथं होता म्हणून तरी ते भेटलंय.
भाजी 100ला 3 किलो कांदे घेतले बाबा, आपल्या भावाकडून घेतले 100ला 3 किलो.
गावाचे काय हा पडेल. झाला ना, घेऊ दे घेऊन.
दादा कांदा कसा आहे? या घ्या.
कांदे ते 100ला 4 आहे, ते 100ला अडीच आहेत.
हे 4 आहे 100ला. घे भाऊ घे, आपलं दुकान आहे इथंच घे.
4 किलो कांदे करा.
कांदे थोडे जास्त आपल्या भावाला. भाऊ आहे माझा, भाऊ आहे माझा.
हा ते 4.5 कर बस तुमच्यासाठी.
बस असा बसका भरून झाला आता.
हा दे, चल रे, राहू दे राहू दे राहू दे, आपले राहू दे. हा राहू दे, त्यांना दे ना पहिले करू.
बटाटा काय भाव? चला राजेश सर
बटाटे आहे.
चल का.
भाऊ चल रे. हा चल, चल का तुला?
लिंबू आहे 10चा कसा आहे? किती रुपयाला वाटा आहे? 10ला वाटा आहे ना? दे चल बघू दे, मस्त एक छोटासा वाटा एक दे. चलो गाईज, आता लिंबू पण घेतल्यात, कांदे घेतले, बटाटे घेतले, अजून भरपूर खरेदी करायची आता. चालेल, मस्त मार्केट भरलेलं आहे जोरदार, पण भाजी महागच आहे इकडे. ही भाजीवाले कुठले आहेत? ओ भाजीवाले, काय काय आणलं विकायला?
हा या काय
काय आणलं विकायला? बापरे, भरपूर आणलंय.
मा
माहितीच नाही बघ काय नाही.
बरं आहे, मस्त आहे, मग चांगलं आहे.
मस्त आहे ना? फोटो बिटो नको गारो वाट लावशील काय आपला कसा काय कधी कधी आम्हाला याचा कधी येईल का?
नाही रे बाय, हा हा हा, काय नाही, नेऊ नेऊ तुम्हाला, थांब ना, भाजी संपव पहिले, आपण जाऊच.
हा
हा हे बघा, आमची ही पण आमची आहे. काय आहे मग टोमॅटो कशी आहेत? द्या बघू द्या, कशी? 30 रुपये किलो का? मग द्या किलोभर. चला आता टोमॅटो घेतो आता मी.
इकडं भाजी
तर पण 40 रुपये किलो आहे मस्त.
30 रुपये
अर्धाची 40 काय? दे उद्या अर्धा किलो फ्लावर. मुलं कसं आहे हो? 20 रुपयाला एक जोडी का? एवढं महाग आहे ना मुला पण. बापरे, हे किती बसले पा? हे किती बसले? हे फ्लावर किती बसले आपलं? अर्धा किलो ना? ठीक आहे, अर्धा किलो झाले फ्लावर. काका गाजर कसं आहे ते? 40ला किलो. काकडी द्या, काकडी द्या उद्या किलो पहिले, 1 किलो द्या काकडी. तर आता काकडी घेतली आता 1 किलो. गाजर ऑलमोस्ट सगळी पिशवी भरत आली आपली, भाजी घेतलेली सगळी. चला बास, मस्त झाली एवढी राहिली होती. ही पण फरसबी पण घेतलेली आता मी. अर्धा किलोच घेतो, अर्धा किलोच द्या, मस्त बास होईल. पुष्कळ झाली आता ही. चला मोठीच द्या बघू द्या, एकदम माझ्यासारखीच मोठी द्या. हां ओके. काकाही पण खुश केला मला. एवढी मोठी कोबी घेतली 20 रुपयाला. हे बघा, एवढी मोठी कोबी 20 रुपयाला. कॉलेजचा फ्रेंड बघ. काय रे भाई, हा काय घेतली भाजी?
बोला खुश.
घेतला भाई तुला. आता ऑलमोस्ट आता भाजी सर्व खरेदी केलेली आहे. गाजर घेतले, कोबी घेतलेत, फरसबी घेतले, बटाटे घेतलेत, कांदे घेतलेत, टोमॅटो घेतलेत, काकडी पण घेतलेली आहे. परत सर्व काय कोथिंबीर सगळं घेतलेली आहे. आता सर्व बॅग भरलेली आहे माझी बघा. अशी चालू आहे प्रयत्न माझा आता. चलो आता थोडंसं काय दिसतंय का अजून ते बघतो आणि निघतो आता घरी. चलो झालेले सर्व भाजी खरेदी करून बघतोय तशी.
बाबा कितीला देणार होता मागाशी बोलायला? कितीला बोलायला मागाशी?
कोथिंबीर 20 रुपये.
नाही नाही, हे शापू हे काय ते मेथी किती रुपयाला?
मेथी 30 रुपये.
30 रुपयाला दोन का?
एक एक.
एवढी माग आहे. ए बाई
कोणाच्या 20 बाय 20चे बॅनर कोणाचे आहेत ते प्रिंट करायचे?
कोणाचं आहे? कोण आहे, बाळ आहे का? गाईस फायनल आता आमची भाजी खरेदी करून झालेली आहे. तुम्हाला दाखवतो मी आता, दाखवायला टाईम पण नाही, तर घरी गेलोच नाही. बघा काय ते मस्त प्रॉपर कांदे घेतलेत, बटाटे घेतलेत, शापू घेतले, परत टोमॅटो घेतलेत, फरसबी घेतलेली आहे, दुसरं काय काकडी घेतलेली आहे का, गाजर घेतलेले आहे, सर्व सर्व प्रकारची भाजी अशी घेतलेली आहे. विजय भगतने बघा मस्त राडा, त्यांनी पण नाही नाही म्हणून सगळी भाजी घेतली बरोबरच. कसला असते बाई तो पण का. हां हे मला परत लिंबू सरबत पाहिजे एकदा.
ते जा, ते जा, जा.
हां राधे
मला नको, तुला सांग.
दोन एकच लिंबू सरबत. हा आलोच तो ना पीत. चलो पटापट घेतो उरकून आता, एकच एकच लिंबू सरबत. चलो तर मंडळी कसे आहात तुम्ही? Good evening. तर संध्याकाळ झालेली आता आणि मी आलो दुकानामध्ये आपल्या. जस्ट शनिवारच्या मार्केटला गेलो होतो, भाजी वगैरे घेतली आणि आलो दुकानामध्ये आता मस्त.
ते नाही ना त्याला.
काय म्हणता काका, बॅनर घेतले का? तर मंडळी बघा बॅनर आणि फ्रेम घेतले काकाने आपल्या आपल्याच गावच्या बाजूचे आहेत ते.
तीन आहे ते.
तुमचे बॅनर किती आहेत?
तीन बॅनर आणि एक फोटो आहे.
3 बॅनर आणि एक फ्रेम घेतले का? अच्छा ठीक आहे ठीक आहे. मस्त आले फ्रेम बघा.
400 रुपये आहेत का?
सो तिकडे आतमध्ये असेल पैसे.
ते ह्याचा फोटोचा
कसलं?
हा, ते पण हे करून ठेवतो मी.
हां दादा घे करून, घे ते पण करून, फोटोचं घे करून.
हा
हे झालं का हे तू करून मग करून ठेवू आपण.
हां असतं नुसता.
मी काय बोलतो, एक काम कर, ते भरलं नाही का? भरलंस?
भरलेले आहेत मी.
भरून झाले.
या हे दवळेवाले या.
काय करायचं आता?
काय करा हे?
दोन मध्ये काय होणार आहे? किती मारू जरा? दोन मध्ये काय होणार आहे? जास्त मार, 100 मार. हा 100 झेरॉक्स मार. तर मित्रांनो आता 31 आहे उद्या. उद्या वर्ष संपत आहे आपला 2023. सुखाचा गेला असेल सर्वांना, आनंदाचा गेला असेल तो दिवस, एक वर्ष तो वर्ष. तर आता आणि येणाऱ्या वर्षाचे स्वागत करूया आपण सर्वांनी. तर सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सुद्धा. चांगलं काम करा, चांगली ग्रो करा, म्हणजे स्वतःमध्ये काहीतरी काहीतरी नवीन संकल्प करा, काहीतरी नवीन करा या वर्षामध्ये, येणाऱ्या वर्षामध्ये. आणि जे लास्ट टाईम ज्या मागच्या वर्षी जर कोणाला काय दुखवलं असेल कोणाचं मन, तर मनापासून सॉरी म्हणा त्याला, क्षमा मागा त्यांची. आणि नवीन वर्षाला काय आलं? हां चला बघूया आता कसं. तर 31ची पब्लिक तुमची तयारी झाली असेल ऑलमोस्ट. आता मी काय नॉनव्हेज खात नाही, त्यामुळं माझी काही तयारी काहीच नाही आहे. जो येईल तो दिवस सध्या आता आपलाच असणार आहे. चला आता इथे आपण लावले 20 बाय 20ची प्रिंट लावलेली आहे तशी 20 बाय 20ची प्रिंट लावली. बाल तू सोडून कुठे गेला दादा? हे प्रिंट बाहेर गेलता काय? मस्त एकदम स्लोमध्ये. आणि प्रिंट क्वालिटी तुम्ही बघू शकता आपली कशी मशीनची, एकदम HD print quality आपली मशीनची. डायरेक्ट नाथ खोला डायरेक्ट बघा भाई, डायरेक्ट नाथ खोला प्रिंट आहे भाई आपली डायरेक्ट. हे बघ भीमा कोरेगाव शौर्य दिन. हा आपला आहे प्रिंटिंग शॉप आपला, तुम्ही बघू शकता. इथे जास्त येत नाही मी, जसं काय प्रिंटिंगचं काम असेल तरच येतो मी इथेची, मी तसं जास्त येत नाही. मी माझं काम असतं स्टुडिओमध्ये, डिझाईनचं काम असतं माझं स्टुडिओमध्ये, तर मग तिथे असतो मी. चलो हो दे, प्रिंटिंग चालूच होईल, राहील ती, काय हरकत नाही. आपण जाऊ आपल्या स्टुडिओमध्ये बसायला. चलो लाईक करो, फॉलो करो. कशी वाटली मशीन आपली कमेंटमध्ये तुम्ही सांगा, कमेंट करा प्रत्यक्षरित्या आपली मशीन कशी आहे ती. चलो बाय बाय. 2024चे आयोजित नवरदेव कुठे असेल तरी मांडवत त्यांची कृपा करावी. चला हे बघ विशाल कसा लाजतोय होतो.
बघ बघ, फोटो बिटो काढून गेला मला त्याची.
फोटो बघ, इकडे बघ, इकडे बघ ना, आयोजित नवरदेव.
नाही आता कर.
नाही, मी बॅनर लावले मग रोल करून
हा करतो. ए भावेश, भावेश, जा पटकन, रोल करून ये पटकन.
नको तू बावीचा रोल रोल करचा.
चल पटकन जा.
ना आलं काय नाही, आता मला सगळं वीस करायला लागलं बघा.
किती मारल्यात प्रिंट बाई?
हा मग
एवढ्या सगळ्यांच्या प्रिंट मारतात का? तर हे बघा जॉरस किती आणत विशालने, बघ कसला मोठा धंदा आणलाय बघ आपल्याला. <laughs> विशाल किती किती पाच पाच का दादा?
एक एकच सिंगल आहे.
एक एकच कशा काय?
आणि आम्हाला जे मदत करतात ते युवा उद्योजक वैभव शेठ भगत.
<laughs> वैभव शेठ भगत
हा, गेल्या वर्षी ते वाजवून घेतलाय जरासा
काय बोलायचं?
पाऊस पाण्या पावसात.
पाण्या पावसात. हल्ली जरा मला पावसातच झाल्या.
हा ना, हे बघा आपली मशीन, xeroxmashine आज जोडच आहे आज, दुनियाभरचे प्रिंट मारत आज.
आणि काय बघू नको.
ओम साईराम, साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय. चलो.